Sayyad, My T V Marathi चोवीस तासवर आपलं स्वागत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील पेनटाकळी येथील महिलांचे मेहकर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. उपोषणाचा आजचा सातवा दिवस. बुलढाणा प्रतिनिधी गजानन राऊत. तालुक्यातील मौजे पेनटाकळी येथील दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार बावीस शासकीय जमिनीवर काढण्यात आलेल्या अतिक्रमण जमिनीवर पुनर्वसनामध्ये त्यांचे जागेत प्लॉट मिळण्याबाबतच्या मागण्यांसाठी मेहकर तहसीलसमोर आमरण उपोषण करण्यात आले. मौजे पेनटाकळी येथील शासनाच्या अतिक्रमणामध्ये जागेतील सन दोन हजार ब्याण्णव पासून कुटुंबासह राहत आहे. पुढे माझ्या कुटुंबात माझ्या वडिलांपासून मी वेगळे झालो तेव्हा मी माझ्या मुलाबाळांसह वेगळा राहत आहे. त्यानंतर माझा मुलगा विभाल भारत भोसले यांचे लग्न झाल्यापासून तो वेगळा राहत आहे. त्यामुळे त्यांचे पूर्वीचे संयुक्त कुटुंब आता विभक्त झाले असून त्यांना शासनाच्या नियमाप्रमाणे वेगवेगळे चार प्लॉट ते पूर्वी राहत असलेल्या जागेवर मिळणे आवश्यक आहे. अर्जदार हे भटक्या फासी पारधी जमातीचे असून ते भूमिहीन असून दिनांक सतरा जुलै दोन हजार बावीसच्या आदेशाप्रमाणे सर्व पारधी जमातीचे तीस घरे पाडण्यात आले असून त्यांचे जागेवर सध्या पाल ठोकून राहत आहे. अर्जदाराने यापूर्वी एक डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अर्ज दिला होता. त्याप्रमाणे तहसीलदार मेहकर यांनी आदेश करून अर्जदारावर त्यांच्या कुटुंबांनी शक्यतो त्यांचे जागी प्लॉट देण्याबाबत पत्र दिले. परंतु सदर पत्राप्रमाणे गट विभाग अधिकारी पंचायत समिती मेहकर यांनी कुठलाही कारवाई केली नाही. उलट ग्रामपंचायत सचिव व सरपंच उपसरपंच तुम्हाला गावात राहू देत नाही, तुम्हाला प्लॉट मिळवून देणार नाही, तुम्ही तुमच्या गावाला परत जा असे म्हणून आमच्या विरुद्ध खोटे नाटे आरोप करतात व गट विकास अधिकारी व ग्रामसेवक सुद्धा आमचे काहीही एक ऐकत नाही. सदर ठिकाणी तीनशे पन्नास प्लॉट पाडण्यात आले असून इतर लोकांना प्लॉट देण्यात आले, परंतु ज्यांचे शासकीय जमिनीवर अतिक्रमण केले होते त्यांना कुटुंबांनी प्लॉट देण्यात येणार नाही असे वरील अधिकारी सांगतात. त्यामुळे अर्जदार भारत भोसले व इतर बारा लोकांच्या कुटुंबियावर अन्याय होत असून ते सध्या ब सध्या बेघर झाले असून त्यांचे संसार उघड्यावर आले आहे. पुढे पावसाचे दिवस असून त्यांना दिवसामध्ये पाणी पावसात ते उघड्यावर राहू शकत नाहीत. त्यांचे मुलं शिक्षण घेत असून त्यांना सध्या अभ्यासापासून व शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. तरी हा अर्ज मिळाल्यापासून आठ दिवसाच्या आत अर्जदारांना व त्यांच्या कुटुंबियांना प्लॉट न दिल्यास नाईलाज तहसील कार्यालय मेहकरीसमोर आमरण उपोषण बसावे लागले व परिणामास व अर्जदाराच्या जीवितास काही झाल्यास असून पूर्ण पूर्णतः जबाबदारी राहील असे पत्र उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांनी तक्रार अर्ज दिले होते. मात्र मागण्या आठ दिवसात पूर्ण न झाल्यामुळे अर्जदार भारत भोसले, अश्विनी वानखळे, शालिनी गवई, कल्पना गवई, वंदना वानखेडे, सत्यभामा वानखेडे, सीमा वानखेडे, नंदा वानखेडे, वंदना वानखेडे, कल्पना कल्पना गवई, वर्षा वानखेडे, मनोरमा वानखेडे हा सर्व महिला व मंडळी उपोषणात बसले आहे.
भारत शत्रुघ्न भोसले, राहणार पेनटाकळी. एकोणीसशे ब्याण्णवपासून पेनटाकळी गावात रहिवासी होतो आणि दलित वस्तीत आमचे तीस घरे होते. त्याच्यात लाईन भेटलेली होती, त्याच्यात आम्हाला हापसी भेटलेली होती पाणी पियाकरता. त्याच्यात आम्हाला अजून संडास, घरकुल संडास भेटले होते आणि सरकारी नियमानुसार आम्हाला सगळं भेटल्यानंतर आमच्यावर गावातल्या सरपंचाने आणि ग्रामसेवकने आमची घरे तोडून आम्हाला दोन वर्षापासून घरापासून तीस घराने वंचित केलेली. काही फाशी पारधी समाजाचे, काही इतर समाजाचे, सगळेही लोकांना यांना घर नाही. आणि गव्हर्मेंटने हे दखल घ्यावं की हे गव्हर्मेंटने दखल घ्यावं की लवकरात लवकर आमची ही मागणी पूर्ण करावी, नाही तर आमचे जीव येऊ जाय गेल्याशिवाय राहत नाही. आम्हाला सात दिवसापासून अन्न नाही, पाणी नाही आणि आम आमच्यावर आमच्यावर अन्याय होऊन राहिला आणि आम्हाला पाहायला सगळं कोणी येत नाही. बाहेरच्या बाहेर मिटिंग करतात, चालले जातात त्याचे ते बोलून. आणि आमच्यावर असा अन्याय आहे की बुलढाणा जिल्हा असा आम्हाला कोणी पाहून नाही राहिलं आणि आमच्याकडं कोणी लक्ष करून नाही राहिलं. आम्ही फाशीपारधी असून आमचे घर तोडले चाळीस पत्राचे आणि ते आता म्हणतात की तुम्हाला जागा देत नाही आणि जागा दिल्या गेली तर पाचशे स्क्वेअर फूट देऊ आणि कुठं देऊ, धरणात देऊ. धरणात काही आम्ही जाऊ शकत नाही. आमच्या पहिल्याच जाग्यावर आम्हाला जागा पाहिजेत आणि आम्हाला पहिल्या जागेवर जर जागा जर नाही दिली तर आम्ही आत्म आम्ही आत्मदान करायला बसेले इथं. आणि हे सगळी गव्हर्मेंटची जबाबदारी आहे. आणि गव्हर्मेंटनं आम्हाला जर सरकारी केलं तर गव्हर्मेंटला आम्ही विनंती क म्हणून अर्ज विनंती म्हणून सांगतो की आमची लवकरात लवकर दखल घ्यावी. आम्ही अकरा लोक, अकरा दहा बाया बसेलेत आणि एक फारसी पारधी समाजाचा उपोषण आंबर उपोषण करता बसलेले आणि एवढी आम्हाला विनंती करावं गव्हर्मेंटने.
आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.